स्वतःला विलन समजून बसले होते काय? इथं हिरोईन मीच आहे आणि विलनही मीच. फाईट सुरू करायचा पॅटर्न कधीच नव्हता माझा. माझा पॅटर्न होता फाईट संपवायचा.
Wait a minute, तुमच्यावर चाइल्ड अब्युजमेंटचा चार्ज लागतोय.
किसी को ढूंढ रहे हो आप?
दादा बोल हे ओठामध्ये ही कळा गाऊ मी कुठे.
आदित्य.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजे 2 फेब्रुवारीला गाफील हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. खरं तर हा जो शब्द आहे ना गाफील, हा आपण अनेकदा बोलताना वापरत असतो की गाफील राहू नकोसा किंवा हे खूप गाफील आहे. आता या सिनेमामध्ये याचा अर्थ नेमका कशा प्रकारे मांडण्यात आलाय तो मला जाणून घ्यायचा आहे. या सिनेमाची टीम आज आपल्या स्टुडिओमध्ये आली आहे. स्वागत करूया या सिनेमाचे दिग्दर्शक मिलिंद ढोके यांचं. त्याच्यानंतर Aditya Raj आहे आणि Vaishnavi Barde आपल्याबरोबर.
हॅलो.
खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं. बरं, छान दिसताय सगळेजण, फ्रेश दिसताय, प्रमोशन चाललंय तुमचं जोरदार, ट्रेलर सुद्धा आलाय प्रेक्षकांच्या भेटीला. सो आत्ता कसे आहात आणि काय फिलिंग आहे नेमकी?
सर्वप्रथम तर thank you so much आम्हाला इथे बोलावल्याबद्दल. आणि फिलिंग एक्सायटेड आहे खूप. 2 फेब्रुवारीला फिल्म येते, लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि कसं आहे, रोमॅन्टिक फिल्म आहे, व्हॅलेंटाईनचा वीक येतो आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही फिल्म आणतोय आमची फ्रेश रोमॅन्टिक फिल्म, तर त्याच्यामुळे जास्त एक्सायटेड आहे कारण की लोकांचा रिव्ह्यू खूप चांगला येतो आहे आम्हाला.
हो.
फिल्ममध्ये काय असेल काय नाही ह्या सगळ्या गोष्टी लोकांकडनं आम्हाला विचारण्यात येते आणि त्याच्यामुळे मी एक्सायटेड आहे की जेव्हा लोक फिल्म सिनेमागृहात बघतील तेव्हा त्यांना नक्की नक्की आवडेल.
हां, किती मस्त. आदित्य, तुझं नावच फार छान आहे पहिले तर.
Thank you so much.
So काय फिलिंग्स आता आपला पिक्चर येतोय 2 तारखेला आणि प्रमोशनही करताय तुम्ही, कसं वाटतंय आता?
शब्दात नाही सांगता येणार दर्शना, म्हणजे मी फक्त एवढं सांगू शकतो ना की याच्यासाठी केला होता अट्टाहास असं, <laughs> कारण हा माईक आणि तुझ्यासोबत बोलणं, कारण मी तुला खरं सांगतोय दर्शना, ही तुझा इंटरव्ह्यू चालू आहे म्हणून नाही, की जेव्हा हा फिल्म आमची झाली आणि प्रमोशन आम्ही स्टार्ट केलं तर सगळ्यांचं हे म्हणणं होतं की तुम्ही दर्शनाच्या शोला कधी जातात आहे.
<laughs> आई ग, अरे बापरे, thank you यार.
हां, आणि आता त्यासाठी इथे आलो आहे. प्रमोशन फार छान चाललेलं आहे. तुम्ही पाहत असाल की आता इकडे शो, तिकडे शो, इकडे तिकडे धावपळ सगळी चाललेली आहे.
हो हो,
पण जे सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की इथूनच सुरुवात केली होती आणि आयुष्यभर हेच करायचं आहे, आयुष्यभर जनता जनार्दनाचं मनोरंजन करायचं आहे आणि तुम्हा सगळ्यांचं जर पाठबळ असला आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असला तर अजून काहीतरी मस्त करूया.
Absolutely yes.
Thank you so much.
Vaishnavi, कशी आहेस? कसं वाटतंय आता प्रमोशन चालू आहे आपल्या सिनेमाचं?
मी मस्त आहे आणि येस, प्रमोशन चाललं आहे. ॲक्च्युली म्हणजे फिलिंग एक वेगळीच असते, वेगळ्या लेवलची असते. आणि जेव्हा म्हणजे आम्ही सुरुवातीपासनं थ्रू आउट the वर्क म्हणजे काम करत आलेलो असतो, जसं आमचं पूर्ण फिल्म शूटिंग, त्यानंतर वेगळे वेगळे काम, तर असं एक वाटतं की हे प्रोडक्ट कधी निघेल बाहेर आणि कधी आपण थिएटरवर बघू आणि लोकांचा काय प्रतिसाद येईल. सो ती एक फिलिंग आहे, थोडंसं टेन्शन, थोडंसं मज्जा आणि न्यू एक्सपिरियन्ससाठी रेडी.
क्या बात, खूप मस्त.
येस.
पण नावच असं एकदम रेग्युलर वापरातलंय की हा जो शब्द आहे गाफील हा आपण युजली वापरत असतो. सो मिलिंद, सुरुवात नेमकी कधी झाली गाफील या चित्रपटाची आणि याआधी तुम्ही डॉक्युमेंटरीज सुद्धा केलेले आहेत.
एक्झॅक्टली.
सो सिनेमाची फुल फ्लेज सिनेमा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सुरुवात कुठून झाली गाफीलची?
सुरुवात अशी झाली की आदित्य आणि मी याआधी एक शॉर्ट फिल्म केली होती, द व्हेंजन्स नावाची.
हो.
त्या फिल्मला वर्ल्ड वाईड टोटल आतापर्यंत 100पेक्षा जास्त अवॉर्ड्स मिळाले आहेत, इन्क्लुडिंग नॅशनल इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल्समधनं.
वा.
तर शॉर्ट फिल्म केल्यानंतर त्याचा अनुभव आमचा खूप मजेशीर राहिला. पुढचं आमचं टार्गेट होतं की आपण कुठली तरी फिल्म करायची ज्याच्यातून आपल्याला एक कमर्शियल एक्सपिरियन्स घेता आला पाहिजे, हा आमचा उद्देश होता. तर त्याच्यामुळे मग आम्ही एक प्लॉट तयार केला. आदित्य, खरी खरी गोष्ट तर आदित्य माझ्याकडे एक दोन स्क्रिप्ट घेऊन आला, स्टोरीज घेऊन आला, ज्याच्यामध्ये आदित्यने सांगितलं की यार आपण असं काहीतरी करायला पाहिजे का. आणि ती गोष्ट मला एक्सायटिंग वाटली की आपण ही करायला पाहिजे, आपण करू शकतो. तर त्याला अनुसरून मग आम्ही त्याची रायटिंग केली, त्याच्यामध्ये इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग फॅक्ट्स टाकले आणि जवळपास आता काय म्हणू आम्ही की 1-2 वर्ष झाले आहेत समजा या पूर्ण प्रोसेसला कंडक्ट करता करता, आणि एक मजेशीर एक्सपिरियन्स राहिला आतापर्यंतचा ओव्हरऑल.
येस. आदित्य, तुझ्यासाठी कधी सुरू झालाय गाफील?
जसं आता डिरेक्टर मॅडीने म्हटल्याप्रमाणे की जेव्हा ही स्टोरीच ॲक्च्युली थोडंसं माझ्या लक्षात आलेली, ही स्टोरी माझ्या लक्षात आली आणि मी म्हटलं की यावर काहीतरी आपण इंटरेस्टिंग करू शकतो. की म्हणजे एक असतं ना की एक प्लेबॉय मुलगा आणि एक फेमिनिस्ट मुलगी आहे ना, एकदम म्हणजे आपण म्हणू शकतो की एक ज्वाला आहे आणि एक एकदम शांत शांत अशी नदी आहे, तर या दोघांचं मिक्सअप कधी होऊ शकत नाही. तर मग ते ही स्टोरी मी जेव्हा लिहित होतो तर मला फार इंटरेस्टिंग वाटत होती. म्हटलं यामध्ये आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि जसं मी मॅडीसोबत वेंजन्स केली होती, त्याला भरघोस यश आम्हाला देवाच्या कृपेने मिळालं. तर म्हटलं आपण हे मॅडीसोबत डिस्कस करावी, हे त्यालाही खूप आवडली. मग आम्ही त्याच्यामध्ये आणखी काही भरपूर इनपुट्स टाकले आणि मग इथपर्यंत आलो.
येस.
<laughs>
वैष्णवी, तुझ्यासाठी कधी सुरुवात झाली गाफीलची आणि जेव्हा अशा प्रकारची स्क्रिप्ट आपल्याकडे येते, फेमिनिस्ट मुलगी कलाकार म्हणून काय वाटतंय?
येस, ॲक्च्युली हे कॅरेक्टर म्हणजे प्ले करताना तर फर्स्ट टाईम मला असं वाटलं की थोडं आपल्या अपोजिट आहे, म्हणजे एकदम नाही पण तरी थोडं हार्ड जाईल किंवा काही पण नाही. पण जेव्हा त्यांनी कॅरेक्टर इतक्या छान यांनी समजून सांगितलं आणि जेव्हा ती स्क्रिप्ट वाचली तर असं वाटलं की we can do it. आणि खूप मस्त म्हणजे थ्रू आउट the film खूप छान ते कॅरेक्टर प्ले झालेलं आहे आणि जेव्हा लोकं बघतील लोकांना नक्कीच आवडेल माझं कॅरेक्टर अशी मला आशा आहे. आणि येस, मस्त वाटलं आहे. आणि गाफील माझ्यासाठी कधी स्टार्ट झाला तर जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकली तेव्हा स्टार्ट झाला आहे आणि खूप छान वाटलं स्क्रिप्ट ऐकून. म्हणजे एकदम सगळं असं गाफील असल्यासारखं झालं पहिले तर, की सगळंच गाफील आहे, what is going on अशा काइंड ऑफ फिलिंग होती.
आणि मग yes, rest is the journey and film. <chuckles>
Okay, पण मिलिंद, सिनेमाचं नाव आहे गाफील. आता ट्रेलर बघितला ना तर सगळ्या गोष्टी मिक्स्ड दिसत आहेत की तो प्लेबॉय पण दिसतोय, पण तो कुठेतरी चष्मा लावलेला एक मुलगा पण दिसतोय. सो ना पटकन कळत नाहीये की हे काय आहे बाबा, कोण कोणापासून गाफील राहतंय किंवा काय. एकतर स्क्रिप्टला साजेसं हे गाफील नाव वन गो मध्ये डिसाईड झालं का, त्याच्यावर पण विचार होता, आणि का गाफील?
गाफिल, आता गाफिलचा अर्थ आपण बेसावध कॅल्क्युलेट करतो सरळ सरळ, इंग्लिशमध्ये अनअवेअर म्हणतो आपण त्याला.
या या.
आम्ही जेव्हा ट्रेलर डिझाईन केला तेव्हा ट्रेलरमध्ये आम्हाला फिल्मचा जो मूळ कॉन्सेप्ट होता, आमची इच्छा होती की हा मूळ कॉन्सेप्ट एकदम नको दिसायला, कुठेतरी आपण याला हळूहळू दाखवूया लोकांना, पुढे मांडू.
हम्म. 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 हम्म.
तर गाफिल आता मी तुम्हाला वन लाईनमध्ये जर सांगितलं की आपली फिल्म नेमकी कशाबद्दल आहे, तर एक अविवाहित मुलगा आणि एक अनाथ मुलगी यांच्यामधल्या नात्यापासून लोकं गाफील आहेत आणि हे नातं काय आहे एक्झॅक्टली हे बघायसाठी तुम्हाला फिल्म बघावी लागेल.
हम्म. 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 हम्म.
आता तुम्हाला थोडं डिटेलमध्ये जर सांगायला गेलो मी तर इंडियामध्ये काय आहे ना की कुठला बॅचलर मुलगा कुठल्या मुलीला अडॉप्ट करू शकत नाही लिगली.
हम्म. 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 राईट.
म्हणजे ॲज अ वुमन तुम्ही कुठल्या मुलीला मुलाला अडॉप्ट करू शकता, बट कुठला मुलगा एका मुलीला अडॉप्ट करू शकत नाही.
हम्म. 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 हम्म.
तर या एका लॉला घेऊन, या एका सब्जेक्टला घेऊन आमची फिल्म त्याच्या अवतीभोवती फिरते.
हम्म.
या गोष्टीपासून प्रेक्षक गाफील आहे, या गोष्टीपासून समाज गाफील आहे, तर या गोष्टीला घेऊन आम्ही गाफील हा सिनेमा तयार केला आहे.
अरे वा, मस्त कॉन्सेप्ट आहे एकदम आदित्य. पण सिनेमामध्ये म्हणजे प्लेबॉय हे असं स्क्रीनवर ना असं मोठं दिसतं, आम्हाला ऐकायला सुद्धा येतो. सो प्लेबॉय ही इमेज आपल्या पर्सनॅलिटीमध्ये क्रिएट करणं म्हणा किंवा ते प्ले करणं आणि आपण प्लेबॉय आहोत हे स्वतःला सांगणं अख्ख्या जर्नीमध्ये, how was the experience, कसं केलंयस ते?
फार सोपं होतं.
अरे <laughs> रिअल लाईफचे कनेक्शन आहेत का काही?
अरे नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, असं अजिबात नाही आहे. <laughs> पण एक ॲक्टर असताना, आता दर्शना तू समजू शकते की एक Actor असताना आपल्याला कुठलं कॅरेक्टर कधी करावं लागेल, आणि असं म्हणतात ना की actor must be like an water must be like a water, की त्याला कुठल्याही प्रकारचं कॅरेक्टर आलं की तो त्यानुसार चेंज झाला पाहिजे.
Yeah. Yes. Yeah. True.
आता एक प्लेबॉय कॅरेक्टर हे तुम्हाला फक्त दिसतंय कारण की त्यात एक प्लेबॉय आपण सॉन्ग त्यामध्ये टाकलं आहे किंवा त्याच्यामध्ये मल्टिपल गर्ल्स दिसतात आहे. पण कसं आहे ना की तो ॲट ए टाईम एक MPSC aspirant पण आहे, तो एक म्युझिक टीचर पण आहे, तो एक सायन्स टीचर पण आहे, तो एक म्युझिशियन पण आहे जसं मी तुम्हाला म्हटलं.
ओ. हम्म. हम्म.
आणि आणखी एक मला आठवत नाही आहे, हां, त्याला एक बिझनेस पण स्टार्ट करायचा आहे, तो पूल गेमचा, तर त्यामुळे he is a businessman also.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग ह्या सगळ्या गोष्टीचं एकत्रित करणं आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मग शेवटी लक्षात येतं की oh my god, he is a playboy, that's me.
हम्म. हम्म.
<laughs> तर
पण ते सोपं गेलं का तुला करणं?
या बाबतीत आपण गाफील राहूया.
<laughs> क्या बात!
<laughs>
पण मी जेव्हा ट्रेलर पाहिला ना, मी म्हटलं की नाही, हा प्रश्न मी आधी विचारणार आहे की सत्य घटनांशी किती संबंध आहे का इकडे?
अरे बापरे. हां, आता मग हे जर तुझ्या मनातला प्रश्न असेल तर मग मला सांगायला पाहिजे. तर असं तर अजिबात नाही आहे. खरं सांगायचं म्हणजे I am single.
Okay.
आणि <laughs> हा अभ्यास करायला फार मजा आली आणि या दोघांची साथ मिळाली म्हणून मी करू शकलो प्ले बॉय कॅरेक्टर.
<chuckles> हां.
बापरे, म्हणजे आता तुम्ही यांना पण काहीतरी विचारा. <laughs> Thank you.
Okay. Yes. Vaishnavi, कशी आहे ही भूमिका? शांत आहे का ती मुलगी खूप?
शांत आहे एकदम, म्हणजे फेमिनिस्ट आहे जसं आपण म्हटलं तर ते तर शांतच असतात आणि सोशल वर्क करायला तिला खूप आवडते. प्रेमळ, सगळ्यांशी खूप छान प्रमाणे वागणं, सगळ्या म्हणजे मोठ्यांचा आदर करणं, लहानांशी छान त्यांचा लाड करणं आणि सगळ्यांची ती आवडती आहे.
हवी हवीशी मुलगी.
हां, म्हणजे सगळ्यांची आवडती आहे ती. आणि फिल्ममध्ये असं म्हणू शकतो आपण कुठेतरी तिचा म्हणजे तिला हर्ट झालेलं, म्हणजे ह्याच्यापासनं तिला हर्ट होतं आणि त्यानंतर तिचं थोडंसं कॅरेक्टर थोडं चेंज होऊन जाते, थोडा ट्विस्ट येतो आणि त्यानंतर ती कसं हँडल करते सगळी सिच्युएशन अँड ऑल, ते सगळं मग आपण फिल्ममध्ये बघूच या.
येस. मिलिंद, पण शॉर्ट फिल्म नंतर फुल फ्लेज एक मोठा सिनेमा हा पहिलाच आहे तुमचा, करेक्ट? सो युजली असं होतं ना की पहिलं असल्यावर आपण सगळंच त्याच्यासाठी करायचा प्रयत्न करतो की माझं फर्स्ट बेबी हे बेस्टच झालं पाहिजे.
बरोबर.
डिरेक्टर म्हणून पडद्यामागे काय कसरत होती त्यासाठी?
अरे बापरे, खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे हा एक मेकिंगवर वेगळी फिल्म बनू शकते, कारण की माझ्यासोबतचे जे टीममेट्स आहेत, हा सगळा अनुभव बघितल्यावर फिल्म मेकिंगचा, ते मला म्हणतात की मॅडी, म्हणजे मला मॅडी म्हणतात.
त्यावर एक फिल्म बनू शकते.
मिलिंद अशोक ढोके हे माझं नाव आहे, त्याचे इनिशियल्स मॅड होतात, सो मित्र मला मॅडी म्हणतात.
हां. मॅडी.
तर त्यांनी मला असं म्हटलं की मॅडी, ही जी प्रोसेस तू केली आहे म्हणे पूर्ण फिल्म मेकिंगची, याच्यावर एक सेपरेट फिल्म बनू शकते.
<chuckles>
कारण की पहिली फिल्म जेव्हा आपण करतो तेव्हा काय म्हणता येईल की सगळ्याच गोष्टी नवीन असतात ना आपल्यासाठी.
बरोबर.
सगळ्या गोष्टी नवीन असताना जे काही करतो ते सगळं प्रथमदर्शनी असतं, पहिल्यांदा होत असतं.
राईट.
आणि त्यावेळेला आपण नर्वस असतो, एक्सायटेड पण असतो आणि एक प्रेशर असते वेगळंच की आपल्याला आउटपुट चांगला काढायचा आहे, आपल्याला क्रिएटिव्ह आउटपुट चांगला दाखवायचा आहे. असं नको वाटायला लोकांना की कुठल्या तरी अमॅच्युअर व्यक्तीने फिल्म केली आहे.
या.
सगळ्यात मोठी भीती, सगळ्यात मोठी जबाबदारी ही असते, कारण की लोकं त्यांचे रिव्ह्यूज मांडायला खूप मोकळे असतात ना.
खरंय.
आपण आपलं एक कंटेंट तयार करून दिलं, त्याच्यानंतर लोकं त्याची डायरेक्ट कंपॅरिझन कुठल्या तरी मोठ्या फिल्ममेकरसोबत करतात की अरे भाई उन्होंने तो ऐसा किया था, त्यांनी असं केलं होतं, तू का बरं असं करतोय. तर एक ते कुठेतरी प्रेशर असतं आपल्यावर की आपल्याला ते सांभाळायचं आहे, ती क्वालिटी मेंटेन करायची आहे. तर अनुभव तर बरेच मजेशीर मजेशीर अनुभव होते डिरेक्शनमधले. मजेशीर, सगळ्यात मजेशीर तर हे सांगेल की जवळपास क्राऊड इन्क्लूड करून 1000 कलाकार आहेत विदर्भातले आपल्या फिल्ममध्ये.
ओ, आणि शूटही तिकडेच झालंय?
शूट पूर्णपणे विदर्भात झालं आहे.
विदर्भात झालंय.
1000 कलाकार म्हणेल मी क्राऊड पकडून, आणि याच्यातले तुम्ही असं समजा की 95% कलाकार आहेत ज्यांनी फर्स्ट टाईम कॅमेरा फेस केला आहे.
सो तो एक टास्क वेगळा असेल.
95%. तो एक टास्क खूप कॉम्प्लिकेटेड होता, कारण की प्रत्येकजण आता फॉर एक्झाम्पल इथे कॅमेरेज चालू आहेत, आपण इंटरव्ह्यू घेतोय, प्रत्येकजण कॅमेरात बघतोय, त्याला माहीत नाही की आपण कसं ॲक्ट करायचं आहे किंवा काय करायचं, तर त्यांना ती गोष्ट पूर्ण समजून सांगणे, त्यांच्याकडून ते काढून घेणे, तर हे सगळं कोऑर्डिनेशन करण्यातनं खूप गंमत होती.
या.
लहान मुलांपासनं तर एकदम मोठे एज ग्रुपवाले लोक, या सगळ्यांसोबत जे काही एक तो अनुभव राहिला ना, तो म्हणजे असं आहे की तो सांगता नाही येणार, तो खूप कमी शब्दात मला बिलकुल सांगता नाही येणार, बरेचसे एपिसोड्स कमी पडून जातील त्यासाठी.
<laughs> पण आदित्य आणि वैष्णवी आता डिरेक्टर म्हणजे नवीन डिरेक्टर म्हणूया आपण, आणि पहिलाच पिक्चर, लाईक I said की सगळंच द्यायचा प्रयत्न या सिनेमात.
<laughs>
अशा वेळी ना कलाकारांचा त्यांना सपोर्ट असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. सो आपापल्या भूमिका प्ले करताना आपल्या डिरेक्टरनी सांगितलेली कोणती गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली होती किंवा तुमच्या कॅरेक्टर्ससाठी मिलिंदकडनं तुम्हाला काय ब्रीफिंग किंवा काय गोष्टींकडे लक्ष द्या असं सांगण्यात आलं होतं?
नाही, ॲक्च्युली म्हणजे सुरुवातीपासूनच मला मॅडीनी खूप हेल्प केली आहे, डिरेक्टर म्हणून पण, फ्रेंड म्हणून पण. म्हणजे तुझं कॅरेक्टर कसं आहे हे समजवण्यापासून तर ते कशा पद्धतीने तू पोर्ट्रे कर किंवा कसं बोल किंवा हा वर्ड असं. ॲक्च्युली माझी मराठी सुरुवातीला इतकी चांगली नव्हती, त्यामुळे ते पण त्यांनी शिकवलं मला छान प्रकारे. आणि जे फेमिनिस्टचं कॅरेक्टर आहे ते अशा प्रकारे असतं किंवा तू असं कर तर मग ते लोकांना जास्त आवडेल, ह्या सगळ्यांमध्ये त्यांनी भरपूर हेल्प केली आहे. And thanks for that <laughs> Maddy, आणि ते मी कधीच नाही विसरेल. सो या,
जेव्हा आम्ही याच्यावर डिस्कस करायला सुरुवात केली तेव्हा एक कॅरेक्टर मॅडम मला सांगायला आवडेल की यामध्ये माझे 10 डिफरंट कॅरेक्टर्स आहेत.
ओ.
हां, त्यामुळे मग प्रत्येक 10 वेगवेगळ्या कॅरेक्टर्सवर काम करणं, त्याच्यामध्ये मग त्याचा अटायर कसा असेल, तो आता फॉर एक्झाम्पल MPSC aspirant असेल तर तो मग कसा अटायर करेल, म्हणजे त्याचं कॉस्ट्यूम कसे असतील, तो आवाज कसा बोलेल, कारण की तो असल्यामुळे आणि थोडासा इंट्रोवर्ट असल्यामुळे मग तो त्याचा आवाज एकदम मी शांत आणि स्मूथ ठेवायचा प्रयत्न केला.
या.
आणि जेव्हा तो प्लेबॉय असतो तेव्हा मग तो बेसमधून बोलायला सुरुवात करतो.
<laughs>
तर मग ह्या प्रत्येक गोष्टीच्या 10 कॅरेक्टरसोबतचे 10 वेगवेगळे साऊंड्स, वेगवेगळे आवाज काढायचा प्रयत्न केला.
राईट.
आणि मला असं वाटतं ना की एक हो हो हो, त्यामुळे प्रत्येक कॅरेक्टरचा आवाज, तो कशा टाईपचे कपडे घालेल, तो कशा टाईपचे हातवारे करेल आणि फेशियल एक्सप्रेशन करेल, हे आम्ही दोघांनाही डिस्कस केलं.
10 कॅरेक्टरचे 10 वेगळे आवाज. ओ.
आणि हे जेव्हा पूर्ण अभ्यास याच्यावरचा झाला त्यानंतरच आम्ही शूट स्टार्ट केली. तोपर्यंत आम्ही म्हटलं की आपण पाण्यात उडी मारून पोहायला नाही शिकूया, आपण पहिले शिकूया छोट्याशा तळ्यामध्ये आणि नंतरच मग समुद्रात उडी मारूया.
बरोबर. क्या बात. आणि हे खूप महत्वाचं असतं की डिरेक्टली काहीतरी गाठीशी असणं खूप गरजेचं असतं.
हो, खरं आहे, बिलकुल बिलकुल, 100%.
राईट यार, मस्त केलंय तुम्ही.
Thank you, thank you so much.
Milind, पण कोणती गोष्ट सगळ्यात डिफिकल्ट गेली गाफील करताना?
thank you.
काय होतं सगळ्यात कठीण टास्क?
टास्क सगळेच कठीण म्हणेल मी.
<laughs> म्हणून ते टास्क आहेत.
म्हणजे हां, एक्झॅक्टली, कारण आता एडिटिंगचं काम मला करावं लागलं, तर एडिटिंग करताना हा पूर्ण फिल्म एडिट केली, ते तेव्हा चॅलेंजेस वेगळे वेगळे होते.
हा. हो, पूर्ण एडिट केलंय तुम्ही.
सिनेमॅटोग्राफी करताना चॅलेंजेस वेगळे होते, डिरेक्शन करताना चॅलेंजेस वेगळे होते, रायटिंग करताना चॅलेंजेस वेगळे होते. आणि अशातला भाग नाही की आपल्याला सगळं काम करायची इच्छा असते. जेव्हा आपण इनिशियली कुठला प्रोडक्ट किंवा कुठला प्रोजेक्ट स्टार्ट करतो तेव्हा बऱ्याचशा बांधिलकी येतात आणि त्या कुठेतरी लक्षात घेऊनच मग आपल्याला या सगळ्या गोष्टींवर काम करावं लागतं.
या.
रायटिंग करताना चॅलेंजेस असे होते की आपल्याकडे अवेलेबिलिटी काय आहे या हिशोबाने राईट करा, नाही का. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी असं इमॅजिन नाही करू शकत की मला संजय लीला भन्सालीसारखा सेट भेटेल किंवा सगळ्या तशा प्रकारच्या प्रॉपर्टीज, कॉस्ट्युम्स असतील आणि आपण तसं शूट करूया, नाही. तर आपल्याकडे अवेलेबिलिटी काय आहे की आपल्याकडे लोकेशन्स कसे अवेलेबल आहेत, आपल्याकडे इतर गोष्टी कशा अवेलेबल आहेत, त्या हिशोबाने मग तुम्ही राईट करा.
काय बरोबर. हम्म, हम्म.
ते कुठेतरी मग तुमच्या आणि असं राईट करा की कॉन्टेक्स्टमध्ये बसेल करेक्टली, आपल्या फिल्मच्या कॉन्टेक्स्टमध्ये पण बसायला हवं, असं नाही की कुठेतरी आपण फ्री वर्ड लिहित सुटलो आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर रायटिंगमध्ये असे चॅलेंजेस होते. सिनेमॅटोग्राफी करताना चॅलेंजेस असे होते की जेव्हा तुम्ही सिनेमॅटोग्राफी करता तेव्हा <laughs> किती साऱ्या टेक्निकल गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड राहतात आणि अशा वेळेला जेव्हा मग तुम्ही नॅचरल लाईट्स वगैरे यूज करता तर नॅचरल लाईट्स तुम्हाला माहिती आहे किती वेळेत बदलतात त्या, तर त्या वेळेत ते गोष्ट शूट करणे हे जास्त डिफिकल्ट होतं.
हो, बरोबर आहे.
फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक सिनारिओ सांगेल. आमच्या फिल्ममध्ये एक ट्वेलाईटवाला एक सेगमेंट होता, म्हणजे जे त्याच्यामध्ये आम्हाला सायंकाळचा वेळ पाहिजे होता, जवळपास तो सूर्य डुबतानाचा.
हम्म.
आता तो वेळ आणि आमचा सीन होता लांब, तर तो सीन आम्हाला कॅप्चर करायला त्या वेळेत जवळपास 6 ते 7 दिवस लागले.
हम्म.
6 ते 7 दिवस. तो सीन तुम्ही फिल्ममध्ये बघाल तर तुम्हाला 5-6 मिनिटांमध्ये संपेल, पण तो सीन कॅप्चर करायला आम्हाला जवळपास 5 ते 6 दिवस लागले.
हम्म.
एक पूर्ण वीक म्हणू शकता तुम्ही. तर हा असा चॅलेंज तुम्ही म्हणू शकता की सिनेमॅटोग्राफीमध्ये होता.
हम्म.
डिरेक्शनमध्ये मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की चॅलेंज म्हणजे सगळ्या इतक्या लोकांना, न्यूकमर लोकांना, नवीन फेसेसला ट्रेन करणे आणि त्यांच्याकडून नॅचरल आउटपुट काढून घेणे, बनावटी नको वाटायला.
राईट, राईट. करेक्ट. बरोबर.
तर हा डिरेक्शनमधला चॅलेंज होता. असे प्रत्येक जे जे टप्प्यावर प्रत्येक डिपार्टमेंटचे प्रत्येक वेगवेगळे चॅलेंजेस होते आणि ते इतके जास्त आहेत ना की अनएक्सप्लेनेबल आहेत, ते मी एक्सप्लेन नाही करू शकत.
टप्प्यावर एक चॅलेंजेस आले तुला.
म्हणून तर म्हटलं की माझे मित्र म्हणतात की तू एक वेगळी फिल्म करू शकता.
हम्म. एक पिक्चर काढ. हा.
म्हणजे ॲक्च्युली काय होतं ना की मी असं सांगू शकतो एका लाईनमध्ये की एक्सपेक्टेड प्रॉब्लेम्सपेक्षा अनएक्सपेक्टेड प्रॉब्लेम्स खूप येतात, एक्सटेम्पो आपण ज्याला म्हणतो.
अनएक्सपेक्टेड
कारण मग असे प्रॉब्लेम्स जेव्हा येतात तेव्हा आपल्याला ॲक्च्युली त्या प्रॉब्लेमसाठी आपण रेडी नसतो ना.
हो.
मग अशा वेळेस काय करायचं, अरे यार ये तो अपन ने सोचा नहीं था, अब क्या करना. तर मग तिथून मग पुन्हा बुक्स उघडा, तिथून पुन्हा एक्सपिरियन्स लोकांना फोन करा, डिस्कशन्स करा, मीटिंग्स करा.
हम्म. या.
तर यामुळे थोडासा वेळ लागतो आणि त्याच्यामुळे मग पण at the end of the day काय असतो ना की आपलं आउटपुट जे आहे ते मनासारखं आल्याशिवाय तो थांबत नाही आणि आम्ही त्याच्यामुळे थांबत नाही, कारण he is the captain ड्रायव्हर्स.
बरोबर. <laughs> खूप मस्त.
<laughs>
पण आता तुम्ही दोघं जण म्हणजे लव्ह स्टोरी, एक स्वीट लव्ह स्टोरी आम्ही बघणार आहोत 2 तारखेला.
हां हां,
त्याच्यासाठी ना कलाकारांचं एक बॅकस्टेज इक्वेशन म्हणा किंवा त्यांच्यातली केमिस्ट्री ज्याला आपण म्हणूया ती कमाल असणं गरजेचं असतं. तुमच्या दोघांची मैत्री जी आहे ही आधीपासून आहे, सेटवर जमली आहे, ते कसं आहे, तो बॉन्ड कसा आहे दोघांचा?
ॲक्च्युली मी स्टार्ट कर.
हां.
<laughs> म्हणजे ऑडिशनच्या वेळेस ॲक्च्युली हा होता माझ्या म्हणजे ऑडिशनच्या वेळेस हां,
I am casting director of the film.
Okay.
तर तिथे मला थोडासा एक डायलॉग यांनी दिला होता आणि मी सगळा डायलॉग छान म्हटला, पण मला एक इमोशनल वेमध्ये पण एक डायलॉग भेटला होता, तो करायचा होता आणि मला पाणीच येईना डोळ्यातून. मी म्हटलं यार मी इतकी तुम्ही माझ्यासोबत छान बोलले, आपण छान हसी मजाक केली आहे आणि आता माझं पूर्ण मूड असा फनी झाला आहे, तर मी रडू कशी? तर मग तू म्हणे, मग ह्यांनी मला खूप हेल्प केली त्यावेळेस ऑडिशनच्या वेळेस की तू बघ असे विचार कर किंवा त्या स्टेटमध्ये जा किंवा जे पण आहे. आणि तिथनं ती हेल्प सुरू झाली. त्यानंतर आमचे सगळे कॅरेक्टर्स मग आम्ही जे पण आम्हाला सोबत प्ले करायचे होते तर ते आम्ही सोबत डिस्कशन करायचो. मग हा काही हेल्प करायचा किंवा मी काही याला हेल्प करायची, तर असं ते खूप छान पद्धतीने पार पाडले.
म्हणजे सेटवरच आमची ओळख झाली. पण जेव्हा मी हिला 100% सांगतो की आम्ही जेव्हा भेटलो पहिल्यांदा तर असं आम्हाला वाटलंच नाही आम्ही फर्स्ट टाईम भेटतोय. तिथूनच मग आमची केमिस्ट्री चालू झाली आणि मग तिथूनच film chemistry.
येस,
<laughs> I know, I know.
हां, <laughs>
तू डिक्लेअर केलंय सुरुवातीला तू सिंगल असते. हां.
त्यामुळे मग तिथूनच आमची केमिस्ट्री चालू झाली. आणि मग काय झालं ना की हे जे बॅकस्टेजला झालेली केमिस्ट्री होती ते मग समोर जाताना आम्हाला खूप सोपं जायचं.
On screen. या.
ऑनस्क्रीन करताना मग ते खूप कॅज्युअल व्हायला लागलं आणि नंतर मग कॅन्डीड व्हायला लागलं. तर मग एकमेकांना
म्हणजे one take okay, one take okay.
हां, डायलॉग्स नसला म्हणजे वन टेक ओके, डायलॉग्स असला म्हणजे हिचे वन टेक्स ओके, माझे कधीच नाही.
हां.
सॉरी टू से, पण आता काय सॉरी, यांना खूप त्रास झाला त्याच्यामुळे, पण आता क्या करे है वैसा क्या करे.
नाही नाही नाही,
पण आता सिनेमा तर तयार झालाय आणि खूप सीन्स असतील या सिनेमामध्ये, 10 कॅरेक्टर्स, 10 आवाज, असं बरंच काय काय असेल. पण ना आपल्या अख्ख्या या सिनेमामध्ये असा एखादा सीन असतो जो प्ले करताना किंवा तो डिरेक्ट करताना म्हणा, एक कलाकार म्हणून आपला कस लागतो अभिनयाचा किंवा आपल्या इमोशन्सचा. सो तिघांसाठी प्रश्न आहे हा, असा कोणता सीन होता जो करताना खूपच मेहनत घ्यावी लागली त्यावर किंवा आपल्या सगळ्या टॅलेंटचा कस लागला असं आपण म्हणतो ना, मे बी ती इमोशनल राईड सुद्धा असू शकेल तुमच्यासाठी, तर ते कोणते सीन होते? आपण आदित्यपासून सुरुवात करूया.
माझा सीन होता तोच एक सीन होता जो फिल्ममध्ये आहे. जेव्हा मी फाशी घ्यायचा प्रयत्न करतो, म्हणजे मी स्वतःला हँग करायचा प्रयत्न करतो आणि तिथे असा प्रॉब्लेम होतो झालेला, तिथे असा प्रॉब्लेम झाला की जेव्हा मी तो हँग करायला गेलो तिथून एका म्हणजे माझ्या कास्ट सॉरी काय म्हणून क्रू मेंबरनी ती रोप पकडून ठेवलेली, म्हणजे दोरी पकडून ठेवलेली आणि म्हटलं की बा तू जसं जसं हळू खाली जाशील तसं तसं आपण ती दोरी सोडूया, म्हणजे मग तुला काय होईल ना की तिथे हँग होणार नाही. पण काय झालं ना, ती वर ज्या हँगरला लटकवलेली दोरी होती ती तिथे अटकली आणि मग ते जेव्हा हँग पहिल्यांदा घेतला मी तेव्हा मी एकदम काय म्हणू शकतो ना, चोक झालं माझं एकदम हे थ्रोट. तर मग तो धावत आला, जो माझा मित्र जो खरंच फिल्ममध्ये पण तेच करणार होता ना, तो रिअलमध्ये धावत आला आणि त्यांनी मला पकडलं.
त्यांनी पकडलं, तिथून तो मित्र उभा राहिलेला आणि मग त्यांनी मग ती रोप वरची सोडली. तेव्हा मग माझ्या जीवात जीव आला.
जान पे खेल के म्हणतो ना, तसं केलंय काहीतरी.
हां, 100%, 100%. हे पूर्ण फिल्म आणि आता हे एक एक्सपिरियन्स मला जो नाही जो सडनली लक्षात आलेला.
या या
नंतर मग स्वतःला स्लॅप करणं आहे, नंतर बियर्ड वाढवण्यासाठी लागलेले 3 महिने, त्यानंतर मी नकळत सॉन्ग जे तुम्ही ऐकलं त्यासाठी मी 8 kg weight कमी केलं, कारण त्यामध्ये मला थोडंसं असं चंपू दिसायचं होतं.
हां, कमी केलं,
तिथे ॲक्च्युली ती जी ॲक्ट्रेस आहे तिला माझ्यापेक्षा ओव्हरकम असं तिचं कॅरेक्टर होतं की ती नेहमी याला दाबून ठेवायचा प्रयत्न करते किंवा डॉमिनेट करते.
डॉमिनेट करते.
पण मग काहीतरी ट्विस्ट होतो, आता ते आपण फिल्ममध्ये पाहूया. पण त्यासाठी मग तसं प्रत्येक कॅरेक्टरसोबत खूप खेळावं लागलं. दर्शना, तुला काय सांगू.
मस्त यार, खूप भारी. म्हणजे स्वतःला फाशी लावून घेणं याच्यापेक्षा मोठं काही नाही, काहीच नाही.
<laughs> ते आता काय म्हणू शकतो आपण, ते शेवटचे आहे, इससे बुरा कुछ नहीं हो सकता.
एक्झॅक्टली, म्हणजे तुमचे स्टार्स त्यावेळेला काय असतील <laughs> सांगू नाही शकत ना.
<laughs> आणि मला त्याबद्दल वाईट काय वाटतं ना, म्हणजे मला त्या गोष्टीचा इतका राग आला नंतर ना,
तो डायलॉग आहे ना, मौत को छूके टक से वापस आना, त्यांनी
हा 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 हा.
मला वाईट काय वाटलं ना की जेव्हा मी चोक झालो तिथे, तेव्हा यांनी मला म्हटलं की आता मला हाच एक्सप्रेशन पाहिजे, आता तू चेअरवर बस आणि आता तू हाल, हां आता यार व्हेरी गुड, मस्त वाटतोय आता.
ते फील केलं असेल.
तर हे आमचे डिरेक्टर साहेब आहे, आता आम्ही काय करणार.
आई ग, बापरे, but well done.
<laughs> Thank you sir, thank you so much.
<chuckles> Yes Vaishnavi, कोणता सीन सांगशील?
जसं की आपण ट्रेलरमध्ये बघतो, शेवट माझा शॉट येतो एक हॉस्पिटलमधला, जिथे मी पूर्ण बँडेज होऊन आहे आणि एक ड्रॉप माझ्या डोळ्यातून येतोय. सो तो एक सीन होता जेव्हा मला म्हणजे एक तर एक्सप्रेशनलेस पण दाखवायचं होतं, पण आईजने एक्सप्रेशन्स पण करायचे होते, कारण माझा म्हणजे तिथे मी अर्थातच बेडवर लेटली आहे, म्हणजे माझा काहीतरी अपघात झालाच असेल.
या,
सो मला म्हणजे तिथे बोलायचं नाही, कारण तुला ते इथे इंजुरीज आहे तर बोलता येणार नाही किंवा हे, आणि मग डोळ्यांनी ॲक्ट करा किंवा हा काही तिथे बसून बोलत असेल त्यावर एक्सप्रेशन फक्त डोळ्यांनी द्या किंवा डोळ्यातून तुझ्या एकच ड्रॉप आला पाहिजे असं तिथे रिक्वायरमेंट होती. सो ते मला प्ले करताना फार कठीण गेलेलं. आणि तिथे त्याच सीनला आम्हाला 3 डेज मला त्या बेडवरच लेटून राहावं लागलं आणि त्याच बँडेजसोबत. सो तो हार्ड होता माझ्यासाठी करणं थोडा.
ओके. मिलिंद,
माझ्यासाठी सगळ्यात डिफिकल्ट सीन होता फिल्मचा कॉन्टेक्स्ट समजून देणारा सीन. म्हणजे जसं मी आता आपण डिस्कस केलं ना की फिल्ममध्ये आपली फिल्म जी आहे ती चाइल्ड अडॉप्शनच्या एका कॉन्सेप्टवर आधारित आहे, बरोबर.
कॉन्सेप्ट या.
हा कॉन्सेप्ट आहे पूर्ण नवीन, याच्यामध्ये जे मुद्दे मांडले आहेत ते पण नवीनच आहेत. याची रिसर्च करणे, याच्यासाठी वेगवेगळ्या वकिलांना कन्सल्ट करणे, त्यांच्याकडून माहिती करून घेणे की ही गोष्ट खरंच लिगली पॉसिबल आहे नाही आहे, आणि त्याच्यानंतर जे कुठले कॅरेक्टर ते रोल प्ले करत असतील तर त्यांनी काय डायलॉग्स बोलायला पाहिजे, त्यांनी असा कुठला डायलॉग नको बोलायला की जो कुठेतरी कुठल्या गोष्टीला हार्म करेल किंवा कुठेतरी तो लीगल सिस्टीमच्या बाहेर चालला जाईल किंवा लीगली इनकरेक्ट असेल.
आहे का?
त्या गोष्टी सगळ्या बरोबर जमल्या पाहिजे, तो सगळा जो ताळमेळ आहे तो बरोबर बसला पाहिजे.
हां हां हां, राईट.
तर तो सीन क्रिएट करणे माझ्यासाठी खूप डिफिकल्ट होता, कारण त्या सीनमध्ये जसं आदित्य स्वतः एक तिथे काय म्हणू मेन लीड प्ले करतोय because he is the one who wanted to adopt a girl child.
Girl,
बरोबर. आणि त्याच्यासाठी त्याच्यासमोर एक ज्युरी मेंबर बसली आणि ती ज्युरी जी आहे ती त्याला कंटिन्युअसली क्वेश्चन करत आहे की व्हाय, तुम्हाला का, तुम्हाला माहीत आहे की this is not possible, हे शक्य नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्ही अपील करताय, याचं कारण काय?
करता, या
तर प्रत्येकांचे प्रश्न, त्या प्रश्नांवर याची उत्तरं, आणि त्याच्यानंतर हा कसा त्यांना कन्व्हिन्स करतोय की का बरं मला चाइल्ड अडॉप्शन गरजेचं आहे, का करायचं आहे मला, गर्ल चाइल्डच का अडॉप्ट करायची, तुम्ही कुठलाही बॉय अडॉप्ट करू शकता, तुम्ही अडॉप्ट करा, तुम्हाला या सगळ्या डिस्कशनमध्ये बसायची गरजही नाही.
राईट राईट.
पण एक प्लेबॉय व्यक्ती ज्याचं बॅकग्राऊंड जे आहे ते एका प्लेबॉयचं एक निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, जो स्त्रियांना दुय्यम दर्जानी बघतो, त्याच्या आयुष्यात असं काय घडते जेणेकरून तो जो दुय्यम दर्जा आहे तो प्राथमिक दर्जेकडे वळतो आणि त्याच्यानंतर त्याला एक गर्ल चाइल्ड अडॉप्ट करायची गरज पडते. तर हा एकंदरीत जो एक मला कॉन्टेक्स्ट बसवायचा होता त्या सीनमध्ये, आमच्या फिल्मच्या पॅनल सीनमध्ये, तर तो माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होता.
म्हणजे हा किती मोठा कॉन्ट्रास्ट आहे ना दर्शना, की <clears throat> एक तर म्हणजे रूलमध्ये एक चांगला व्यक्तीसुद्धा पण नाही घेऊ शकत, छोट्या मुलीला अडॉप्ट नाही करू शकत, पण स्पेशली असा व्यक्ती त्याला अडॉप्ट करायचा प्रयत्न करतोय ना की जो पास्टमध्ये प्लेबॉय होता, जो पास्टमध्ये प्लेबॉय होता आणि त्याला एका छोट्या मुलीला अडॉप्ट करायचं आहे, म्हणजे ही केस पहिलेच विरोधात आहे, त्यात असं बॅकग्राऊंड असताना तर मग ती किती जास्त विरोधात गेलेली आहे.
हो हो. बरोबर बरोबर.
तर त्यामुळे मग ही गोष्ट पाहायला ना तुम्हाला सगळ्यांना खरंच खूप मजा येईल.
ॲब्सोल्युटली.
<laughs>
आणि तयार झालाय गाफील हा चित्रपट 2 फेब्रुवारीला, म्हणजे अगदी काही दिवसातच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. काय सगळ्या प्रेक्षकांना अपील कराल गाफील थिएटरमध्ये बघायला जायचं? मिलिंद.
प्रेक्षकांना नमस्कार. प्रेक्षकांना अपील म्हणजे आता ज्या हिशोबाने आपण सध्या बोललो आहे फिल्मच्या सब्जेक्टबद्दल, कारण मराठीमध्ये आपण बघतोय की मराठी फिल्म कॉन्टेंटमुळे चालले जाते.
या content driven, right.
Marathi फिल्ममध्ये कॉन्टेंट is the king, आणि कॉन्टेंट काय, सब्जेक्ट काय, मी आपल्यासमोर मांडला आहे. आम्ही एक असा विषय घेऊन येतो आहोत जो याच्या आधी कुठे दाखवला नाही आहे. चाइल्ड अडॉप्शन आपण बऱ्याच सिनेमामध्ये बघितलं असेल, पण गर्ल चाइल्ड अडॉप्शन आणि त्या गर्ल चाइल्ड अडॉप्शनमध्ये अशा प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स की कुठला एक बॅचलर व्यक्ती जेव्हा गर्ल चाइल्ड अडॉप्ट करायला जातो तेव्हा त्याला काय कॉम्प्लिकेशन्स फेस करावे लागतात, तर हे सगळं बघण्याकरिता, आणि हे कुठली डॉक्युमेंटरी नाही बरं की याच्यामध्ये तुम्हाला फक्त इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाईल, याच्यामध्ये एक जे ट्रान्सफॉर्मेशन आपण दाखवतो एका कॅरेक्टरचं, वाल्याचा वाल्मिकी होतो तशा पद्धतीचं जे ट्रान्सफॉर्मेशन म्हणेल की निगेटिव्हपासून पॉझिटिव्हमध्ये ट्रान्सफॉर्म होणं, आणि ते सिच्युएशनल आहे. ते असं नाही की कोणी जबरदस्ती सांगत आहे किंवा कोणी इनपुट करायचा प्रयत्न करते की नाही तुम्ही असं वागा तसं वागा, अशातला भाग नाही आहे. हा सगळा ट्रान्सफॉर्मेशनचा फेज तुम्हाला बघता येईल, तुम्हाला याच्यामध्ये एंटरटेनमेंट पण मिळेल, एक सोशल मेसेज पण मिळेल, मजा येईल. सगळे लोक नवीन आहेत, पण मी या गोष्टीची खात्री देतो की तुमच्यातलं कोणीच म्हणणार नाही की फिल्म बिगिनर्सनी बनवली आहे म्हणून.
क्या बात, खूप मस्त. आदित्य?
सगळ्यांना नमस्कार. मी हेच म्हणेल की फिल्म करताना जशी मेहनत आम्ही घेतली, आता हे मेहनत सगळे घेतात, मेहनत is the criteria actually.
या या
तर मी कधीच कुठल्या गोष्टीच्या मेहनतीला असं म्हणत नाही की यार मी या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतली, because या इंडस्ट्रीमध्ये, आपल्या इंडस्ट्रीमध्ये मेहनत is a criteria, there is no other option.
या.
पण माझं सगळ्यांना हेच म्हणणं राहील की तुम्ही फिल्म पहा, तुम्हाला फिल्म खूप आवडेल.
सुरुवातीला माझा रागही येईल, पण नंतर तुम्ही माझ्या प्रेमात पडाल.
<laughs> किती मस्त.
<laughs> Thank you so much.
Yes Vaishnavi,
Thank you.
सगळं तुम्ही बोलून गेलेत.
<laughs> मम राहिलंय तुला.
<laughs> तर मी हेच म्हणेल की सगळे कॅरेक्टर्स फार नवीन आहेत, चेहरे नवीन आहेत आणि सगळ्यांना म्हणजे नॉर्मल जसे आपले ऑडियन्स असतात ते खूप कनेक्ट करू शकतील सीन्सला किंवा त्यांच्या लाईफमध्ये होणाऱ्या त्या घटनांना. तर गाफील राहू नका आणि नक्की बघायला जा गाफील 2 फेबला आपल्या जवळच्या सिनेमागृहात.
क्या बात, खूप मस्त guys, all the best 2 फेब्रुवारीसाठी संपूर्ण टीमला तुमच्या.
Thank you so much.
Thank you guys.
2 February.
Thank you.
2 February. Thank you so much, all the best.
Thank you.
Thank you, thank you Darshan.